नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. प्रकाश होळकर यांना दुःखी तर रफिक सूरज यांना नादो महानोर राज्य पुरस्कार घोषित. प्रतिनिधी जालना वसंतराव देशमुख. दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस. जालना येथील स्वर्गीय नंदकिशोर सहानी चॅरिटेबल ट्रस्ट आणि अनुभव प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने सुप्रसिद्ध उर्दू शायर कैलासवासी राय हरिश्चंद्र सहानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा दुःखी राज्यकाव्य पुरस्कार नाशिक येथील कवी गीतकार प्रकाश होळकर यांना जाहीर झाला आहे. पुरस्काराचे यंदा सत्ताविसावे वर्ष असून पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप आहे. तसेच नाधो महानोर राज्य पुरस्कार कोल्हापूर येथील साहित्यिक रफिक सूरज यांना घोषित झाला आहे. दहा हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप असून येत्या गुढीपाडव्याला जालना येथे रविवारी दिनांक तीस सात वाजता कवितेचा पाडवा या गाजलेल्या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण होणार आहे. शनिवारी संयोजक अभय सहानी, विनीत सहानी, लेखिका कवयित्री डॉक्टर संजीवनी तडेगावकर, अनुभव प्रतिष्ठानचे सचिव पंडितराव तडेगावकर यांनी पुरस्काराची घोषणा केली. पुरस्कार वितरणानंतर निमंत्रित कवींची सुरेल काव्य मैफिल रंगणार आहे. तसेच कार्यक्रमस्थळी चित्रप्रदर्शन असणार आहे. तरी रसिकांनी गौरवशाली साहित्यिक उपक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन संयो संयोजकांतर्फे करण्यात आलेलं आहे. चौकट विपुल साहित्य संपदा. पर पुरस्कारप्राप्त कवी गीतकार प्रकाश होळकर यांनी कोरडे नक्षत्र, रानगंधाचे गारुड या साहित्यकृतींसोबतच सर्जा राजा टिंग्या, गोष्ट छोटी डोंगरा एवढी, बाबू बँडबाजा, धूळमाती, टपाल घाटी अशा तेरा चित्रपटांसाठी गीतलेखन केलं आहे. साहित्यिक समीक्षक रफिक सूरज यांची रहबर कादंबरी, आभाळ बेबस पायाट हे कथासंग्रह तसेच कवितासंग्रह, समीक्षा ग्रंथांसह मुस्लिम लेखकांसाठी मराठी ग्रंथसूची आदींचे लेखन केलं आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.